जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, समोर तुम्ही पाहताय ते महिपती महाराज यांचं मंदिर आहे. अं, हे मंदिर अं, राहुरीपासून वीस किलोमीटर अंतरावर असलेले ताहराबाद या गावामध्ये आहे. मंदिर परिसर तुम्ही बघू शकता, एकदम शांत, निर्मळ आणि एकदम मन प्रसन्न करून टाकणारं एकदम असं इथलं वातावरण आहे मित्रांनो. तर मंदिरामध्ये गेल्यानंतर समोर तुम्हाला संत महिपती महाराज यांची एक मूर्ती दिसेल. संत महिपती महाराज यांचा जन्म सतराशे पंधरा साली ताहराबाद याच गावी झालेला आहे. महिपती महाराज यांचं पूर्ण नाव महिपती दादोपंत कांबळे असे असून त्यांनी अनेक अ, काव्यग्रंथ लिहिलेले आहेत. अ, काव्यग्रंथ लिहिलेले असल्यामुळे त्यांना कवी संत महिपती महाराज म्हणून पण संबोधले जाते. महाराजांचं मूर्ती दर्शन घेतल्यानंतर खालच्या बाजूला तुम्हाला एक पाच समाध्या दिसतील. त्यामध्ये महिपती महाराजांची एक समाधी आहे आणि बाकीचे जे चार समाधी आहेत ते त्यांचे वंशज म्हणजे त्यांचे नातू व मुलं यांच्या समाध्या तिथे तुम्हाला पाहायला मिळतील. समोर जी समाधी पाहताय मित्रांनो, ती संत महिपती महाराजांची समाधी आहे. वयाच्या पं पंच्याहत्तराव्या वर्षी म्हणजे सतराशे नव्वदमध्ये ही समाधी महाराजांनी घेतलेली आहे. मंदिरामध्ये सध्या जरी अ, शांतता असली तरी अ, एकादशीला भरपूर गर्दी असते मित्रांनो मंदिरामध्ये. महाराष्ट्र हे एक संतांची भूमी म्हणूनच ओळखलं जातं मित्रांनो. तर याच काही संतांपैकी आज आपण संत महिपती महाराज यांची समाधीचे आज दर्शन घेतलेले आहे. तर मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायला मिळत जातील आणि व्हिडिओमधील जी माहिती आहे मित्रांनो, ती तेथील अ, ग्रामस्थ म्हणा किंवा जे ऐतिहासिक अ, जे पुस्तक आहेत त्यातून थोडीशी माहिती घेऊन तुमच्यापर्यंत सादर मी करीत असतो. त्यामध्ये थोडीफार तफावत ही असू शकते. तर समोर जे दृश्य तुम्ही पाहताय मित्रांनो दिंडीचे, ते अ, महिपती महाराज यांच्याच गावातील म्हणजे ताहराबाद या ठिकाणाहून जी दिंडी येत असते आपल्या अ, घरी येत असते ती मित्रांनो. तर वर्षातून दोनदा ही दिंडी येत असते. एकदा एकादशीला पंढरपूरला जाण्यासाठी अ, जात असतात ते आणि एकदा पैठणला जाण्यासाठी ही दिंडी आपल्याकडे मुक्कामी येत असते मित्रांनो.
हार गळा काशी पितांबर.
आवडणी.